Hello and welcome to my channel guys. आणि आता मी सॉरी, माझ्या व्हिडिओज नव्हत्या खूप दिवस झाले, कारण मी कॅम्पमध्ये होते आणि आता मी परत मॅचला चालले. सो मी हा व्लॉग पोस्ट करणार आहे. जास्त काय नाही बोलू शकत, मला खूप लेट झालं आहे. सहाला बोलवलेलं आणि it's almost seven now. आम्हाला कॉल पण दिला आहे. आजचं ग्राउंड जे आहे ते माझ्या घराच्या बाजूलाच आहे. सो मी जाते पटापट. बाय.
मंडळ चांदिवली, चेंबूर क्रीडा केंद्र चेंबूर, संघनायक, संघ व्यवस्थापक आपण आला असाल तर त्वरित आपण आल्याची नोंद घ्यायची. आता सुरू होत असणार सामना हा विशाल स्पोर्ट्स क्लब कडून खेळाडू नंबर चार उजवी चढाई, उजव्या कोपऱ्यात मारण्याचा उत्कृष्ट प्रयत्न, बोनस ऑन, पकड करण्याचा सुंदर प्रयत्न, प्रयत्न यशस्वी झाला आहे. त्यात चढाई बाजू बाद झालेली आहे. एक गुणाची कमाई केलेली आहे निर्विघ्न स्पोर्ट्स अकॅडमी घाटकोपर. चढाईवर गेलेली दहा नंबरचे खेळाडू निर्विघ्नची उजव्या बाजूने चढाई करत बोनस ऑन आहे. सहा जणांची कव्हर, बोनस ऑन, बोनस करण्याचा प्रयत्न बघूया. बोनस करून उजव्या कोपरा रक्षकात मारण्याचा प्रयत्न, बोनस करण्याचा प्रयत्न अयशस्वी. विशालची पाच नंबरची खेळाडू उजव्या बाजूने चढाई करत डाव्या बाजूला, डाव्या बाजूला, डाव्या बाजूने पुन्हा उजव्या मध्यरक्षकाला डाव्या बाजूने सुंदर असा प्रयत्न केलेला आहे आणि सुपर रेड थ्री पॉईंट तीन गुणाची कमाई केलेली आहे पाच नंबर विशालच्या. चढायला गेलेली दहा नंबरची खेळाडू उजव्या बाजूला बोनस ऑन, उजव्या कोपरक्षाचा मारण्याचा प्रयत्न केलेला, बघूया प्रयत्न यशस्वी झाला. प्रयत्न यशस्वी, एक गुणाची कमाई केलेली आहे निर्विघ्न स्पोर्ट्स अकॅडमी. पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न, एक गुणाची कमाई विशाल स्पोर्ट्स क्लब भांडुप. पुन्हा एकदा दहा नंबरचे खेळाडू एक गुण मिळणार यशस्वी. आत्ता तिने तीन तीन गुणाची कमाई केली. पाच नंबरचे खेळाडू विशालची बघूया आता. पाच जणांचं क्षेत्ररक्षण, बोनस नाही. गुणफलक आहे विशाल चार गुण, निर्विघ्न तीन गुण. चढायला गेलेली निर्विघ्नाचे खेळाडू. आमच्या समोर महिला उभ्या आहेत, त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन बसलात तरी हरकत नाही, येऊन बसा व्यासपीठावरती, वरती बघून मॅच बघू शकता आपण. आपल्याला या या विश्रांतीनंतर सामना सामन्याला सुरुवात. दहा नंबरचे खेळाडू उजव्या बाजूला बोनस ऑन, बोनस करण्याचा प्रयत्न केलाय, बघूया ती त्यामध्ये यशस्वी होते किंवा कसे. डाव्या बाजूने चढाई करत डाव्या कोपऱ्याला मारण्याचा प्रयत्न करत बोनस गुण बोनस गुण मिळण्यात यशस्वी निर्विघ्न स्पोर्ट्स अकॅडमी. चढायला गेलेली विशालची आठ नंबरची खेळाडू. चार जणांचं क्षेत्ररक्षण. समोर आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती बघून बसून सामने बघायचे. दहा नंबरचे खेळाडू डाव्या कोपऱ्यात मारण्याचा प्रयत्न, सुंदरचा प्रयत्न केला, डाव्या कोपऱ्यावर उजव्या कोपऱ्यात एक गुण मिळण्यात यशस्वी झालेली आहे. मदन शेट्टी, माता महाकाली क्रीडा मंडळाचे मदन शेट्टी, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
विशाल स्पोर्ट्सचे खेळाडू आठ नंबरचे खेळाडू सुंदरसा प्रयत्न करून एक गुण मिळवण्यात यशस्वी ठरलेले आहे. सामना हा फार अटीतटीचा चालू आहे. सहा गुण विशाल, पाच गुण निर्विघ्न स्पोर्ट्स अकॅडमी. चढायला गेलेली पाच नंबरचे खेळाडू डाव्या बाजून चढाई करत उजव्या बाजूला कोपऱ्याच्या बोनस करण्याचा प्रयत्न, उजव्या कोपऱ्यात मारण्याचा प्रयत्न. आरंभ मालाड यानंतर आपला सामना होणार आहे. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार व्हायचं आहे. आरंभ मालाड विरुद्ध शिवकन्या क्रीडा मंडळ भांडूप. कारण आपल्याला यानंतर सात सामने, एकूण आठ सामने आपल्या सामन्यानंतर खेळवायचे आहेत. कृपया आपण नोंद घ्यायची आहे. आपल्या धरून नऊ सामने. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दहा नंबरचे खेळाडू बोनस ऑन आहे, बघूया. यानंतर होणार सामना आरंभ मालाड विरुद्ध शिवकन्या क्रीडा मंडळ भांडूप. आठ नंबरचे खेळाडू उजव्या उजव्या बाजून चढाई करत डाव्या बाजूला बाहेर मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न, ती यशस्वी झाली. एक गुण घेण्यात यशस्वी झाले. दहा नंबरचे खेळाडू उजव्या बाजूला बोनस ऑन, उजव्या मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न, एक गुणाची कमाई करण्यात ते यशस्वी ठरलेले आहेत. चढायला गेलेल्या आठ नंबरचे खेळाडू विशालची उजवी चढाई, उजव्या कोपरक्षाला मारण्याचा प्रयत्न, डाव्या बाजूला एक गुणाची कमाई केलेली आहे. दहा नंबरचे खेळाडू निर्विघ्न स्पोर्ट्स अकॅडमीची उजव्या बाजूने चढाई करत बोनस ऑन, मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न, सातत्याने चढाई करत असलेली ही विशाची आठ नंबरची खेळाडू डाव्या कोपऱ्यात खेळाडू मारण्याचा प्रयत्न. पाहूया, एक गुण घेण्यात यशस्वी ठरलेले आहे. दहा नंबरचे खेळाडू घ्या, बोनस ऑन आहे, बोनस करण्याचा प्रयत्न, मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न. ओहो, सुंदर अशी सुंदर अशी पकड झालेली आहे. तो टचची उजव्या बाजूने चढाई करत बोनस गुण ऑन आहे. उजव्या बाजूने डाव्या बाजूला कोपराक्षाला मारण्याचा प्रयत्न, डाव्या कोपराक्षात हँड टच करण्याचा प्रयत्न, उजव्या मध्यरक्षकास आरंभ मालाड शिवकन्या क्रीडा मंडळ भांडूप आपणास खेळण्याकरता दुसरा पुकार. खेळाडूला दिले चढायला गेलेले चार नंबरचे खेळाडू बोनस ऑन आहे. डाव्या कोपऱ्यात मारण्याचा प्रयत्न बघूया. आठ उजव्या कोपऱ्याला मारण्यात यशस्वी. सामना.
आपल्या भटवाडी विभागाचे सुपुत्र, बंड्या मारुती क्रीडा मंडळाचे खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू आणि ज्यांचा व्यावसायिक संघ युनियन बँक आहे, असे आमचे लाडके मित्र निलेश लाड, आपणाला विनंती आहे, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे.
थर्ड रेड डबलवर आहे पॉईंट.
मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशनचे तांत्रिक समिती सदस्य श्री विनोद बैरनकर आपणाला विनंती आहे, कृपया व्यासपीठावरती यायचं आहे.
विशाल
हॅलो. तिसरी चढाई, डुअर डायची स्थिती, बैठी मारण्याचा प्रयत्न, डाईव्ह केला आणि स्वतःची अत्यंत चपळाईनं सुटका केली. जर्सी क्रमांक आठ.
गुणफलक विशाल पंधरा, निर्विघ्न दहा.
कोपऱ्यात घुसण्याचा प्रयत्न, कॉर्नरने जंप केलं, समोरून सपोर्ट आला आणि उत्कृष्ट अशी cover Vishal sports club Kurla.
चारची लीड राहिली होती कनिका. पटपट खेळ. काही करू नको, सहाची कवर आहे, सहा आहे सहा.
पाचशे तीच वाटतं रेड आहे त्यांच्याकडे पण.
नाही ना, नाही ना, थांब ना, तू तिकडे टाक ना, पाचचीच लीड आहे फक्त. पॉइंट मार ना.
पाचशे लीड आहे.
पॉइंट मारला बोनस.
टाइम आउट घ्या.
अरे पकडा ना.
सामना शांत ठेवण्याचा प्रयत्न, कव्हर टाकण्याचा प्रयत्न, परंतु आतून गिरकी मारली आणि दोन गुणांची कमाई. आपल्या निर्विघ्न क्रीडा मंडळाची खेळाडू Sapna Bhalerao, मुंबई उपनगरामध्ये जिची निवड झाली होती, आपल्या भटवाडीची सुकन्या यांच्या आजी शांताबाई तांबोळी मगाचपासून निर्विघ्नाचा सामना पाहण्यासाठी पहिले तिकडे खाली उभ्या होत्या, नंतर आज त्या वरती येऊन या ठिकाणी त्यांच्या नातीप्रमाणेच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देण्याकरता आलाय. इतकं वय असताना देखील हा स्टेज वरती चढून आपल्या नातीचा खेळ बघायला येणं खरोखरच सपना खूप भाग्यवंत आहे. आजींचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती करतो, हा विनंती करो करतो प्रियंका आदेश ओझरकर सावंत यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आजींचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, टाळ्या कमी नाही पडल्या पाहिजेत. शाबाश. थोरा थोरा मोठ्यांचे शुभाशीर्वाद पाठीशी असले की सर्व विघ्न निर्विघ्नपणे पार पडतात. त्यामुळे Sapna Bhalerao कदाचित निर्विघ्न क्रीडा मंडळामध्ये.
सो आमच्या मॅचेस झाल्यात. मॅचेस नाही बोलू शकत, मॅच झाली आहे because आम्ही फर्स्ट राऊंडच बाहेर पडलो आहे. जिंकणारी मॅच देऊन आलो आहे. बघितलीच असेल तुम्ही आतापर्यंत व्हिडिओज, किती छान खेळलो आहे आम्ही.
It's okay. Sports आहे, गेम आहे, हार जीत होत असते, पण अशी <laughs> ठीक आहे. सो इच्छा तर नाही माझी काय व्लॉगमध्ये बोलायची, पण व्लॉगचा एंड करायचा आहे म्हणून बोलावं लागतंय. सो ठीक आहे, मी आजचा व्लॉग इथे संपवते आणि तुम्ही असंच माझ्या व्हिडिओजला, व्लॉग्सला प्रेम देत राहा तुमचं. आणि अजून सबस्क्राईब, आपले सबस्क्रायबर्स खूप वाढत आहेत, खूप म्हणजे कुठे स्टार्ट केलेलं झिरो पन्नासपासून आता कुठे जाऊन फोर हंड्रेड क्रॉस झालेत. So I am excited. आणि मी एवढ्या दिवस नव्हते, एवढ्या दिवस म्हणजे मी काही व्लॉग वगैरे नाही केले because मी कॅम्पमध्ये बिझी होते. आधी सिलेक्शन कॅम्प होतं, लाईक मी मॅचेसच्या व्हिडिओ टाकलेल्या, माझ्या फर्स्ट मॅचची व्हिडिओ कमबॅकची जी टाकलेली त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं, तर त्याचा कॅम्प होता. त्याच्यानंतर मी कॅम्पमध्ये पण सिलेक्ट झाले इनमध्ये. तर त्यानंतर बारामतीला होता आमची आमची टूर, मग तिथे मी बिझी होते. ॲक्च्युली मी बारामतीचा पण ब्लॉग केलेला, ब्लॉग म्हणजे थोडे शॉर्ट्स घेतलेले, तर त्या त्याचं मी मिनी ब्लॉगमध्ये सर्व टाकते. एक पार्ट टाकलं आहे, अजून बाकीचं टाकेन जसं जसं टाईम भेटेल तसं. तर तुम्ही तसंच माझ्या व्लॉग्सला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्लॉग्सला आणि माझ्या शॉर्ट्सला अजून लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपले व्लॉग पण चालले पाहिजे जसे आपले शॉर्ट्स चालत आहेत. तर भेटू आपण एकदा नवीन व्लॉगमध्ये. बाय.